नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर कशाच मित्रांनो, मजेत असणार आणि मजेतच राहा बया. तर सध्या पावसाळा सीझन चालू असल्यामुळे सगळीकडे हिरवेगार झालेला आणि अशामध्ये आपले जे वेगवेगळे गाव आहेत ते एवढे भारी दिसतात ना, आणि जो प्रवास होता आपला तो एक नंबर होता. तर चला, आज आपण जातला पावडर कोटिंगचो 4x7चो बेड आणि वॉशिंग मशीन देवसाठी रेंबवली गावात. तर तुमका दाखवतंय खंय काय असा, काय असा. आणि मी ह्यो जो जेव्हा प्रत्येक व्हिडिओ करते, आम्ही जेव्हा ही डिलिव्हरी नेता पोचवता, तेव्हा मी ह्यो जो व्हिडिओ करते ना, तुम्ही जर त्या गावातले असास, खयचाही गाव जेव्हा ह्या व्हिडिओमध्ये येत असात आणि जर तुम्ही त्या गावातले असास, वाडीतले असात, तर नक्की माका कमेंटमध्ये सांगा की, कारण बरा वाटता हो, कारण आमचो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचलो ह्या एक समाधान वाटता. तर चला, आज आपण जातलो रेंबवली गावात. तर ह्यो इंट्रो हय संपवतो आणि व्हिडिओ सुरुवात करताय. या बाप्पाक बत्ती लावून घेतली मस्तपैकी व्यवस्थित. हेका खाना घातला. ह्यो तो बकासूरच असता, सदी जो उपाशी असता. हेका खाना घातला, याचा ऑक्सिजन चालू केलो मस्तपैकी. अकडी साफसफाई करून आता आम्ही निघाला रेंबवलीसाठी. जर तुमका माहीत नसत हे आपला शॉप खय, तर खाक्षी तिठा म्हणून हा तुम्ही खंय सर्च करू शकता. जर तुम्ही बाहेर नाही हैसुल्या लोकल का तर माहितीचा की खाक्षी तिठा खय आता, तर तुम्ही हय येऊन तुमच्या घरासाठी लागणार A to Z furniture, electric असून दे किंवा खयचाही असून दे, जा फर्निचर आता हय स्वतः बनला जाता, तयार केला जाता. कपाट म्हणा, बेड म्हणा, ग्रिल म्हणा, थोडक्यात हे झोपाळे म्हणा, हे हय बनवले जातात. फक्त पावडर कोटिंगसाठी हय ना बाहेर जातात, कारण आपल्याकडे हय पावडर कोटिंगसाठी काही एक विषय नाही, ऑप्शनच नाही. तर तुमका जर सामान हवे असत, व्यवस्थित हवं असत आणि गॅरंटेड हवे असत, म्हणजे आता कसो विषय हा, एक तुमका एक्झाम्पल देतोय. ह्यो जो दिवाण हा, ह्यो दिवाण स्टोरेजवालो मिळता 9,500क आणि ह्योच दिवाण तुमका 6,000क पण मिळू शकता. पण विषय काय माहीत आहे ह्याच्या थिकनेसचो. ही जी थिकनेस हा, ही आतना जर पातळ असली तर तो 6,000चो जो दिवाण हा तुमचो, तो मधना पूर्णपणे बेंड होऊन जातो, त्याचो कायच उपयोग नाही. त्याच्यामुळे जर तुमका काही किंमत कमी मिळता ना, तर ती किंमत कोणी स्वतःचो लॉस करून तुमका खयचीच वस्तू देणार नाही. मग ज्या अर्थी किंमत कमी मिळता ना, तर त्या अर्थी थंय काहीतरी प्रॉब्लेम हा, ह्या लक्षात घ्यायचा. कारण तुमका एक दोन 4-5 महिन्यांसाठी वस्तू हवी हा की ती लाईफ टाईम म्हणजे जास्तीत जास्त काळासाठी वस्तू हवी, ह्यात विचार तुम्ही करूचो. तर एकदा पूर्ण आपण एक डिटेल व्हिडिओ करू आपल्या ह्याचो. तर आता आधी आम्ही जाऊन येतो त्यांचो बेड आणि वॉशिंग मशीन देव. बारियेंका जे ग्रिल वगैरे लावतो नवीन डिझाईनमध्ये एकदम सिम्पल, आणि कशी जेवढी डिझाईन तुम्ही सिम्पल ठेवशाल ना तेवढा चांगला असता. कशासाठी त्याका कलर काढूक बरा पडता. तुम्ही किचकट डिझाईन करशाल ना, नंतर तुमका मेंटेनन्ससाठी ती भारी पडतली. हे बघा, ता बनवणं पण चालू आहे वगैरे, कपाटा वगैरे सगळं स्टॉक आपल्याकडे असता. एकदा तुमका डिटेल व्हिडिओ दाखवत आहे, त्याच्या या व्हिडिओमध्ये नको. आता आपण जाऊया डायरेक्ट रेंबवली आणि वाटेत लागणारे गाव आणि बाकीचा एक्सप्लोर करूया. जर कॉन्टॅक्ट करूचा असत तर व्हॉट्सअप नंबर संकेत जोईल म्हणून दिसता बघा, ते तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि कॉल करूचा असत तर सत्यवान पांडुरंग जोईल म्हणून त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकतास.
तो आता घेऊ गेलो डिझेल भरू घेता. ए येतं रेंबवलीक पिराक हा आता जाता. आता गाडी घेऊन इलो यो. ए काय काय भरलं? वॉशिंग मशीन आणि बेड. मॅडम गादी नाही घेतलास?
गाडी त्यांनी हा घेतलेली.
घेतलेली हा आधी. तर आता आपण निघालो खाक्षी तिट्यावर ना.
किती वाजले?
हा वगैरे करत रेंबवलीत जातला. तर दाखवत आज आज जरा सकाळी म्हणजे नेटवर पाऊस दाखवतो 75%, पण अजून काही इलो नाही. जरासो फक्त शिवडान गेलो आणि सकाळी आम्ही एका गेलेलो खंय मच्छी मार्केट माहिती. त्याच्यामुळे तो जो व्हिडिओ होता तुमका श्रावणी जोईल या चॅनलवर बघूक मिळतो. जर अजून कोणी त्या चॅनल सबस्क्राईब केला नसता तर आपण चॅनल सबस्क्राईब करा. आणि जाताना आपल्याला लागतं तर पहिला कट्टा, गाबीत कट्टा. हे बघा मित्रांनो, आता आपण तळे बाजारात पोहोचलो आणि आज शुक्रवार हा. काल हैसुलो बाजार होऊन गेलो. गुरुवारचो असता आठवडी बाजार ह्याच्यात तळे बाजारमध्ये. तळे बाजार हायस्कूल. लाड खंय दिसता काय बघ रे बाजारात खंय. ते का फोन नाही केला नी हा?
परवा दिवस केलेलं कल येतं म्हणून सांगलेलं तुम्ही.
हे बघा तळे बाजार आहे हा. ST येते आहे कणकवली देवगड. ए
काय रे, विचारू काय उद्या काय तू एक मारल्यान की का?
<laughs> होय मित्रांनो, वरेरीमध्ये ना आमच्याकडे काय बागेत होते की चिरेखानीवर, चिरेखानीवर दोन बाई आणि भावकीत ना, भाव भाव ना, भाव भावच होते. लायटर मागण्याच्या <laughs> क्षुल्लक कारणावरनं भांडणं केल्याने आणि त्यांनी त्याच्या टकलेत टॉमी घातलाय.
आता काय काय बरे दिसते.
तो वरेरीतला. वरेरीतला तो.
बातमी ऐकलेली.
तर तो एक त्याच्यातलो ऑफ झालो.
सिगरेट पेटून गेले.
हो, दारू का दारूच्या ह्याच्यात तर सगळा
रात्री मारले, रातभर मैत ठेवले, विचार कर, सकाळीच मारलं.
मरेपर्यंत मारले.
हो, ते बघा इला आता आपण लगेच आठवत नाही रे.
पहिलं लिंगडा तिट्यावर इला आणि आता पुन्हा आपण रेंबवलीक जाऊसाठी आऱ्या फाट्यावर ना आतमध्ये वळतालो. आपण दाखवतालो आता थोड्या वेळातच आऱ्या फाट्या येत, अगदी 1.5-2 किलोमीटरवरच. आणि I think petrol pump होता या साईडचा. होय होय.
किती किती पेट्रोल?
ते बघा आरा फाटा इला. आरा फाट्यावरनं आता आपण आतमध्ये जातला. तरी पण त्यांचे किती किलोमीटर असतात रेंबवली आहे ना? 10-12 अधिक होय.
इथून शिरगाव किती?
आहे ना, शिरगाव किती असताला रे? 5-6 किलोमीटर.
7-8 किलोमीटर.
7-8 किलोमीटर असताला शिरगाव. तर अकडी आता आपण अकडी या साईडची व्हिडिओ पहिल्यांदाच करता, कारण नाही तर मोस्टली आपले हिंदळा मुनग्या त्या साईडचे फेरी व्हायचे. तर म्हटलं तुमका आता या आरा बिरा काय वाटेत लागत तर दाखवूया म्हटलं रेंबवलीपर्यंत. आता आपण आऱ्यात शिरला, आरा चालू झालेला असा आणि आराची जी शाळा हा ती हय असं वाटतं. होय. माध्यमिक विद्या मंदिर.
प्राथमिक या.
प्राथमिक हा, माध्यमिक वरती हा.
पडावा.
मॅडम सांगतात की माध्यमिक वरती आहे या प्राथमिक. अरे अरे, देवीची वाडी या साईड का. आणि आपण आता खाली जाताला. आपण निरोम वगैरे करून जातो ना?
नाही.
नाही ना?
मागे.
नागझरवाडी, नागझरवाडी.
नागझरवाडी.
पुढे पाळेवाडी.
हा, पाळेवाडीत मध्ये हे घेऊन गेला ना रे सोपा बेड. उदवळ्यात पण एक असं रस्तो असा चढान गेल्यावर पुढे ब्रिज वगैरे येतो. हे आतले रस्ते आहेत, ते कोणी लक्ष दिलेलं नाही हा.
घरांकडे गेलेले. आरेश्वर मंदिर.
लकडी लागतं ना.
होय, आरेश्वर मंदिर.
हो मित्रांनो, आरेश्वरचा मंदिर आणि आता हयच असा. आता ही कमानी आहे मंदिराची, जी कमानी आहे देव आरेश्वर मंदिर आहे बघा. हय तुमका बोर्डावर म्हणजे कमानीवर वाचूक गावात. आणि हे आपल्या महाराजांची प्रतिमा.
अकडी हा मंदिर या साईडीक. आणि ह्यो रस्तो जातलो वरती निरोमका, रेंबवली वगैरे ह्यो या साईडीक जाता. केळुसकर आहे ना चेतन रे ते. या वरती तुम्ही चढून येलास ना निरोमका जाताना, तर या हायस्कूल वरती असा अकडी. आणि अकडचे रस्ते थोडे अरुंद आहेत, कारण हे आतमधल्या गावांमधले रस्ते आहेत ना, त्याच्यामुळे थोडे अरुंद आहेत. हे बघा, आपण आता निरोमचो ह्यो चढून तो म्हणजे आपण आऱ्यातना पुढे येला आणि ह्यो जा दिसता ना, या त्याच्या पलीकडे मालवण आणि या साईड का देवगड, म्हणजे ही थोडक्यात मालवण देवगडची हद्द होती, सीमा म्हणतो आपण तशी. तर आता आपण मालवणमध्ये आहोत. <laughs> मालवण तालुक्यात. ह्यो जो उजव्या साईडचा रस्तो गेलो तो निरोम का, आपल्या डाव्या साईड का जाऊचा, रेंबवली साईड का.
रेंबवली, कुळा,
रेंबवली, कुळा, कणकवली या साईडने जाऊ शकतास.
साळशी, शिरगाव.
साळशी शिरगाव पण मग कडनं या साईडने यांका जवळ आकडी. रेंबवलीत पोचलेले आहो.
पाणी त्यांना सांगतो.
<laughs> पाणी जास्त असता की तुमच्याकडे?
हो, हो.
ST बिष्टी वळता की काय?
ST.
रेंबवलीत मित्रांनो मी पहिल्यांदा येतोय.
आता इथून खाली जाऊया.
हा, म्हणजे आहे ना तुमचा घर जवळ आहे, नाही तर असा रस्त्याने जाऊचा तर फिरत जाऊचा लागतं.
महालक्ष्मी मंदिराकडे इकडे. इथून तुळसोयात पण रस्ता गेलाय.
बरोबर. तर बघा, या रस्त्याने आपण आता खाली जातलो.
पुढे वळू
जरा हॉर्न वाजवा.
उंच ना, त्याच्यामुळे जरा बघूचा लागता. तर संजो रिवर्स घेता. बघूया, हय जरा कसा झाड क्रॉस झालेला ना. बघा, काटोकाट गाडी येता. अकडी मारू नको म्हटला, अकडी जागा थोडी. आपण रेंबवलीत असाव. येऊन दे, येऊन दे. नाही, नाही. पावसाचे दिवस आहेत ना, जरा चिखल वगैरे बघूचं लागतं, गाडी रुतू शकता. त्याच्यामुळे म्हटलं थंय जरासो चिखल हा, तर म्हटलं डायरेक्ट गाडी घे मागे.
गाडी फिरले, टायर फिरलोच आहे ना. पहिले बघा वॉशिंग मशीन आपण उतरवली, वॉशिंग मशीन घेऊन जातात. त्याच्यानंतर ह्यो बेड असा आपल्या फॅक्टरीमध्येच तयार झालेलो पावडर कोटिंग 18 गेजमध्ये बेड केलेलो असा ह्यो. 18 गेज ज्यांका गेजमधला समजा त्यांका समजला असतात. आणि ही फोल्डिंगची कॉट ही स्टीलमध्ये असा, ती तुमका पण आपण ओपन करून दाखवता. मधली मी कॉट सांगवतोय ना ती ही बघा, ही 2.5 बाय 6ची कॉट असा एक माणसाक झोपण्यासाठी, तुम्ही बघू शकतास. आणि पूर्णपणे फोल्डिंगची आहे. ते ही बघा तुम्ही बघू शकता, तुमका वाटत किती जाड माणूस असलो तरी बिंदास तुम्ही ह्याच्यात बसू शकतास. दोघे तिघे माणूस बिंदास बसू शकतो, पूर्ण फोल्डिंगची. आणि एक माणूस पूर्णपणे झोपात अशी कॉट असा. तर त्याच्यामुळे कोणाक हवी असतात तर तुमका त्या वरती नंबर दिसलोच असतात, त्या नंबर का कॉल किंवा व्हॉट्सअप करा. ही सिस्टीम भारी आहे ना, सिस्टीम भारी आहे ना. हा बघा मित्रांनो, भारी वाटलं आतमध्ये येऊन, मध्ये असा मोकळा.
तलवार बिलवार सगळं आहे, म्हणजे मिरवणुकीला वापरत ना.
हा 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 बरोबर. ते बघा गणपती बनवण्याचं काम चालू आहे आता. अवघ्या एका महिन्यात आता बाप्पाचं आगमन होणार असा. यूट्यूब का जातला ते बघा आकडी बनवून तयार आहेत. हे सगळे वाडीतलेच असतले ना?
हो, वाडीतले.
चला आता आधी बेड जोडून घेऊया. आणि बेड जोडून झाला तुमका बेड दाखवतोय. खंय गेलो ह्यो? तुमका डोक्या खायच्या साठी खाऊया
ठीक आहे, नंतर फिरवते.
नाही, ते दरवाजे आहेत ना उघडूचे, ते
मग
हा, ते बाहेर येऊ होय.
बाहेर.
तसे ॲडजस्ट करूचे लागतील आमका. ते बघा जोडून झालेलं आता फक्त टाईट करून घेता. आणि ह्यो विदाऊट हायड्रोलिक असा, त्याच्यामुळे मध्ये त्याका फोल्ड दिलेला, म्हणजे जर काय सामान वगैरे काढूचं असं तर तुम्ही असं ओपन करून काढू शकतास. तर मॅडम आमचे जुने कस्टमर आहेत. काय मॅडम?
तुम्ही लादी जेव्हा सुरू केली ना, ती आम्ही पहिली तुमचीच लादी घराला घातली.
सुरुवात आहे अगदी तेव्हा आधीची फॅक्टरी होती आपली.
आणि शाळा बिळेचं सगळं सामान. म्हणजे तू ओळखतं माका गणपती आहे.
त्या बघा मित्रांनो, गणपती असा इथे दिसतोय तुम्हाला. आणि हे मूळ आहे झाडाचं, ते रुईच्या झाडाचं जे मूळ आहे ना त्याच्यापासूनचा असा गणपती असा आहे हा.
रुईच्या झाडाला 21 वर्ष झाल्यानंतर त्याच्या मुळांचे असं तयार होतं. हे आमच्या वडिलांच्या कलमाच्या बागेत मिळालं ते.
बरोबर
त्यांच्या स्वप्नात येऊन सांगायचा माझ्या डोक्यावरून चालतो, म्हणून त्यांनी खणून बघितलं.
बरोबर बरोबर.
तर हा असा आहे. ह्याला जवळजवळ 40 वर्ष झालेली आहे.
40 वर्ष आली,
ह्याला कलर बिलर काही केलेला नाही, जसं आहे तसंच.
काहीच नाही. बरोबर, जसं आहे तसं.
आणि हे जेव्हा आम्ही आतमध्ये आलो तेव्हा हे ना हे बघून भारीच वाटलं. हे खरं जुन्या काळात जी घरं असायची हा त्याच्यामध्ये असे असायची.
जुन्या काळातलं घर आहे आमचं ते. हा.
पावसात तर अजून भारी वाटत असेल.
ते पूर्ण घराचं पाणी ना तिथून निघतं आतापर्यंत कुठे पाईप तिथून हा.
त्या साईडून ना? हां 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 हां.
म्हणजे त्या दगडांची अशीच ठेवण तेव्हा त्यांनी केलेली आहे ना.
बरोबर, म्हणजे पाणी साठणं हा विषय नाही.
हा, साठणा विषय नाही. नाहीतर आताचे ते पाईप हे किती होतात आणि काय ते दाखवलं ना ते आपले ह्याची.
आता काय किती पाणी भरेल. हे काय भवानीच आहे काय?
हा, भवानीचं. आणि ते पूर्वीच्या काळी जे असायचं ना कर्णा बिरणा असं मिरवणुकीला, ती सगळी आहे ती आमची हे.
हां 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 हां. तुतारी पण आहे इकडे.
तुतारी पण आहे. ही तलवार पण आहे भवानीची.
आणि बघा ही जी तलवार दिसते ना ती भवानीची तलवार आहे. रेंबोलीचो आपलो व्हिडिओ, रेंबोलीपर्यंत येऊचो व्हिडिओ तुमका कसं वाटतंय नक्की सांगा. आणि आपल्या एका इल्यामुळे समाजला त्या गणपतीबद्दल समाजला, जी आता मॅडमनी माहिती दिल्यानी त्या गणपतीबद्दल आपल्या एक समाजला, प्लस त्यांच्याकडे असलेली ती भवानीची तलवार, ती जुनी तुतारी वगैरे सगळं आपल्या एक भोग मिळाला. ह्या निमित्तानं आपल्या एकदा भोग मिळाला. तर आपण कधी येणार होतो अकडे आणि हे आपल्या कधी समजणार होता. तर सुंदर आणि घराची रचना पण बघशाल अगदी जुन्या पद्धतीची मस्तपैकी मध्ये, आणि पाणी अजिबात साठत नाही, सगळी ड्रेनेजची ह्या व्यवस्थित एकदम. तर बरा वाटला येऊन, माका तर आवडला, तुमका पण कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या गावातले असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.